भाजपच्या 54 टक्क्यांचे कन्हैया कुमारांसमोर आव्हान. दिल्लीतील सातपैकी सर्वात लक्षवेधी ठरलेल्या उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे युवा नेते कन्हैया कुमार यांच्यामुळे इंडिया आघाडीला भाजपचे विद्यमान खासदार मनोज तिवारी यांच्या विरोधात वातावरण निर्मिती करण्यात यशस्वी ठरली आहे. आता ही वातावरण निर्मिती कन्हैया कुमाराला सोपा विजय मिळवून देईल का, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात adhunikkesari. दिल्लीतील सातपैकी सर्वात लक्षवेधी ठरलेल्या उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे युवा नेते कन्हैया कुमार यांच्यामुळे इंडिया आघाडी भाजपचे विद्यमान खासदार मनोज तिवारी यांच्या विरोधात वातावरण निर्मिती करण्यात यशस्वी ठरली आहे. काँग्रेसपेक्षा आपच्या मदतीने कन्हैया कुमार हे मतदारसंघातील गल्लीबोळ फिरून मतदारांशी संपर्क करत असले तरी 2019 मध्ये तिवारींना मिळालेल्या 54% मतांवर मात करण्याचे मोठे आव्हान त्यांच्यासमोर आहे. उत्तर पूर्व मतदारसंघामध्ये 10 विधानसभा मतदारसंघ असून त्यापैकी 7 आपकडे तर 3 भाजपकडे आहेत. विधानसभेत ताकद पाहिली तर सलग 2 वेळा खासदार झालेल्या मनोज तिवारींविरोधात कन्हैया कुमार तगडी लढत देऊ शकतात. मात्र कन्हैया कुमारांकडे पक्ष संघटना, आर्थिक ताकद व इतर कुमक यांचा अभाव आहे. दिल्लीत काँग्रेसची संघटना कमकुवत असून 10 वर्षांमध्ये कार्यकर्ते आपमध्ये सामील झाले आहेत, असे कन्हैयांच्या सहकाऱ्यांचे म्हणणे आहे. काँग्रेसवर कन्हैयांना अवलंबून राहता येणार नाही. वैयक्तिक करिश्मा आणि आपच्या कार्यकर्त्यांच्या मदतीवर त्यांची सगळी मदार आहे. म्हणूनच आपचे सर्वेसर्वा व दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी काँग्रेसच्या उमेदवारांसाठी रोड शो घेतले. त्यामध्ये कन्हैया कुमार सहभागी झाले होते. दिल्लीत काँग्रेस उत्तर पूर्वमधून कन्हैया कुमार, उत्तर पश्चिममधून उदित राज व चांदनी चौक मतदारसंघामधून जयप्रकाश अगरवाल अशा 3 जागा लढवत आहेत, तर अन्य 4 जागांवर आपचे उमेदवार उभे आहेत. काँग्रेसच्या तीनही उमेदवारांच्या घोषणेला विलंब झाला. कन्हैया कुमार यांचे नाव अचानक घोषित झाल्यामुळं झारखंडमधील प्रचार सोडून त्यांना दिल्लीत परतावे लागले. त्यांची उमेदवारी तुलनेने आधी जाहीर झाली असती तर अधिक व्यापक संपर्क करता आला असता. भाजपचे उमेदवार मनोज तिवारी यांचा स्वतःचा करिश्मा असून त्यांच्याकडे भाजपची सक्षम संघटनाही आहे. या मतदारसंघात मूळ पूर्वांचली मतदारांची संख्या निर्णायक असून दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांनी तिवारींना पाठिंबा दिला होता. शिवाय 2019मध्ये पंतप्रधान मोदींकडे पाहून मतदारांनी भाजपला मते दिली होती. यावेळी तिवारी विजयासाठी याच मुद्द्यांवर अवलंबून आहेत. पण कन्हैया कुमारही पूर्वांचली असल्यामुळं या मतांची विभागणी होण्याची शक्यता आहे. पूर्वांचलीचे घटणारे एक एक मत हे तिवारींचे नुकसान करेल. यामुळे मुस्लिम, दलितही कन्हैया कुमारांना मते देतील. त्यामुळे त्यांचे पारडे जड आहे, असं विश्लेषक म्हणतात. विधानसभेतील ताकद पाहिली तर सलग दोन वेळा खासदार झालेल्या मनोज तिवारींविरोधात कन्हैया कुमार तगडी लढत देऊ शकतात. मात्र कन्हैया कुमारांकडे पक्ष संघटना, आर्थिक ताकद व इतर कुमक याचा अभाव आहे. आता उत्तर पूर्व मतदारसंघामध्ये जातीचं समीकरण काय आहे हे बघूयात. दलित 16%, मुस्लिम 21%, ओबीसी 22%, गुर्जर 8%, ब्राह्मण 11%, बनिया 5%, पंजाबी 4% मतदार आहेत. दलित मुस्लिमांप्रमाणे काँग्रेससाठी गुर्जर मतेही महत्त्वाची असल्याने या मतदारसंघामध्ये निवडणूक प्रभारी म्हणून सचिन पायलट यांची नियुक्ती करण्यात आली. कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये पायलट सहभागी झाल्याचेही दिसले. या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी दिल्लीतील प्रचाराची सुरुवात केली होती. दंगलीचा फटका कुणाला? 5 वर्षापूर्वी हनुमान जयंतीला ईशान्य दिल्लीतील काही भागांमध्ये हिंदू मुस्लिम दंगली झाल्या होत्या. त्यानंतर या मतदारसंघामध्ये ध्रुवीकरण झाले असून भाजप लाभ उठवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप काँग्रेस व आपकडून केला जात आहे. भाजपचे मनोज तिवारी ही लढाई तुकडे तुकडे टोळी विरुद्ध भारत माता असल्याचा प्रचार करत आहेत. कन्हैयावर काही समाजकंटकांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या घटनेत तिवारी जबाबदार असल्याचा आरोप कन्हैयाने केला. 12 टक्क्यांचा फरक कन्हैया कुमार भरून काढणार का? 2019मध्ये तिवारींना 7,88,000 मते मिळाली होती. काँग्रेसच्या शीला दीक्षित यांना 4,21,000 मते तर आपचे दिलीप पांडे यांना 2 लाख मते मिळाली होती. काँग्रेस व आप यांना अनुक्रमे 29 व 13% म्हणजे एकूण 42% मतं मिळाली होती. त्यामुळं कन्हैया कुमार यांना विजयी होण्यासाठी 12% मतांचा फरक भरून काढावा लागणार आहे. आता यात कन्हैया कुमार किती यशस्वी होतात हे येत्या 4 जूनलाच कळेल. मात्र तुम्हाला कन्हैया कुमार आणि मनोज तिवारी या दोघांमध्ये कोणाचा विजय दिसतो हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.